नमस्कार, मी Shrikant Joshi. उद्यापासून शाकंभरी नवरात्र सुरू होते. शाकंभरी देवी ही खरं म्हणजे माझ्यासाठी अत्यंत प्रेरणादायी देवी. कोण्या एकेकाळी राक्षसांच्या आणि देवांच्या युद्धामध्ये संपूर्ण पृथ्वी वाळवंट झाली, एकही झाड शिल्लक राहिलं नाही, लोकांना खाण्यापिण्याला काहीच उरलं नाही. अशा परिस्थितीत सगळ्या उरलेल्या ऋषीमुनींनी खरं म्हणजे देवीची प्रार्थना केली. शाकंभरी देवी प्रसन्न झाली आणि तिने फळं, फुलं, भाजीपाला, वनस्पतीची निर्मिती केली. आज ही जी काही पृथ्वी दिसतीये, ह्या सुंदर सुंदर फळं, ही सुंदर सुंदर झाडं, अतिशय चांगल्या चांगल्या भाज्या आपण सगळ्या ज्या खातो, ती शाकंभरी देवीची कृपा आहे. आज जग पुन्हा एकदा तशा संकटात आहे. युक्रेन रशियाचं युद्ध संपायचं नाव घेत नाही. वेगवेगळी युद्धाची छाया जगावर सातत्याने भेडसावत असते. कदाचित ह्या जगात पुन्हा एकदा तशी परिस्थिती निर्माण होईल. पुन्हा एकदा शाकंभरी देवीची आपण उपासना करायची नाही, आपण असं करायला पाहिजे. आता शाकंभरी देवीचे भक्त म्हणून हे नवरात्र वेगळ्या पद्धतीने साजरं करूया. ह्या दिवसात हिवाळ्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने फळं, फुलं, भाज्यांची उत्पत्ती होत असते. चला सगळे फळं खाऊया, चांगल्या चांगल्या भाज्या करूया. आणि मला अपेक्षा अशी आहे की ह्या भाज्यांच्या, ह्या फळांच्या, ह्या वनस्पतींचे फोटो आपण जगभर पाठवूया. आम्ही आमच्या पुराणातल्या देवीची आज एकविसाव्या शतकातसुद्धा जगाला अपेक्षित असलेली सायंटिफिक विचारधारा भारत देश घेऊन पुढे जातोय, याची माहिती जगासमोर देऊया. चला नवरात्र वेगळ्या पद्धतीने साजरं करूया. मी पण माझ्यासमोर आज सिडनीमधून तुम्हाला एक फोटो पाठवतोय. जिथं जिथं चांगल्या अशा गोष्टी दिसतील मी पण पाठवेन, तुम्ही पण मला पाठवा. बघूया कोण सगळ्यात चांगला भाजीपाला, कोण छान फळं खातं, कोण स्वतःला सुदृढ करतं आणि जगाला सुंदर करतं. निश्चितपणे पाशवी शक्तीपेक्षा देवांच्या शक्ती, क्रिएटिव्ह शक्ती, चांगल्या कृती करणाऱ्या शक्ती ह्या ताकदवान असतात. आपणही सुदृढ होऊया आणि जगाला मजबूत करूया. धन्यवाद.